खडकवासल्यामधून पस्तीस हजार क्युसेक विसर्ग करण्यात येतोय. तसंच पहाटेच्या वेळेला जो पाऊस झाला त्यामुळे पुण्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. तर पुण्याच्या पूरस्थितीबाबत प्रशासन सतर्क असल्याचं मुख्यमंत्री eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit pawar आंनी सांगितलं आहे.
सर्वच प्रशासनाला मी सकाळपासून सूचना करतोय, त्यांना अलर्ट केलेलं आहे. अलर्ट मोडमध्ये, ॲक्शन मोडमध्ये राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. आर्मीच्या ज्या रेस्क्यू टीम आहे, नेव्हीच्या ज्या रेस्क्यू टीम आहे, एअरफोर्सच्या, त्याही तैनात ठेवा. आवश्यकता भासल्यास त्यांनाही मूव्ह करा. आता आर्मी देखील मूव्ह करते आहे. एखाद्या ठिकाणी कुठे लोक अडकले असतील तर त्यांना एअरलिफ्ट करण्याची आवश्यकता जर भासली तर ती तयारी त्या ठिकाणी ठेवलेली आहे आणि सर्वजण रेडी आहेत. आणि सगळ्यांनाच प्रशासनाला सांगितलं आहे, सर्व आरोग्य यंत्रणा असतील, पोलीस यंत्रणा असतील, आपली रेस्क्यू टीम आहे, या सर्वांनी मिळून एक as a team teamwork करा आणि या सर्व पुणेकरांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत करा. नागरिकांनी देखील अत्यावश्यक काम असेल तरच घराबाहेर पडावं अथवा सुरक्षित स्थळी राहावं, अशा प्रकारचं देखील आवाहन आणि त्यांनी प्रशासनाला सहकार्य करावं अशी देखील विनंती मी नागरिकांना करतो.
पाणी खूप आल्यामुळं एकतानगर, निबजनगर हा जो पुण्याचा भाग आहे तिथं पाणी खूप वा वाढलेलं आहे. तिथं आता राजेंद्र भोसले पुण्याचे आयुक्त पोचलेले आहेत. स्वतः माधुरीताई मिसाळ तिथल्या आमदार ह्या सकाळपासूनच पहाटेपासूनच ते तिथं प्रयत्न करतायत. तिथले जे नागरिक त्यांच्या सोसायट्यांमध्ये पाणी गेलेलं आहे, काही काही पहिले मजले पाण्यामध्ये गेलेले आहेत, त्यांना पाण्यातनं बोटीतनं बाहेर काढण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय. प्रयत्न नाही, काम चालू केलेलं आहे. एन डी आर एफच्या पण आपण बऱ्याचशा टीमला तिथं अलर्ट केलेलं आहे, त्या पण बोटी तिथं पोहोचलेल्या आहेत.
रात्री फ्री कॅचमेंट एरिया म्हणजे खडकवासला धरण आणि पुणे शहर याच्यामधला जो भाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळं सकाळी साधारणपणे पहाटे तीन साडेतीन वाजल्यापासून वीस हजाराच्या पुढं विसर्ग खडकवासल्यामधून सुरू झाला आणि सकाळच्या सुमारास तो विसर्ग पस्तीस हजारापर्यंत गेलेला होता. संबंधित सूचना तर आपण आपत्ती व्यवस्थापनाच्या सुरुवातीच्या काळातच दिलेल्या आहेत, तशा ऑर्डर पण इश्यू केल्या गेल्या. थोडंसं मी म्हणलं तसं की फ्री कॅचमेंटमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. खडकवासल्यामधलं आपण रेग्युलेट करत होतो पाणी, त्याच्यामुळे त्यांनी काही एवढा प्रॉब्लेम नव्हता, तो तीस पस्तीस हजारचाच क्युसेकचाच फ्लो होता. परंतु पहाटेच्या मध्ये ज्या फ्री कॅचमेंटमध्ये जो पाऊस झाला तो मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे ते पाण्याची पातळी अचानक वाढलेली आहे.
तर या सगळ्या परिस्थितीवरून आता राजकारण कसं तापलंय ते सुद्धा पाहूया.
अर्थमंत्र्यांना आणि जे या नॉन बायोलॉजिकल बजेटची वाहवा करतायत महाराष्ट्रातले भाजपचे नेते, मिंदे गटाचे नेते, मुख्यमंत्री, वा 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 म्हणे काय बजेट काय बजेट. अठरा हजार कोटी पुराशी सामना करण्यासाठी जर बिहारला दिले जात आहेत, त्यांना हा महाराष्ट्रातला पूर दिसत नाही का? आम्हाला निदान एक हजार कोटी तरी द्या, अठराशे कोटी तरी द्या, हे सांगण्याची हिंमत ज्या सरकारमध्ये, ज्या राज्यकर्त्यामध्ये नाही, त्यांनी महाराष्ट्राच्या सत्तेच्या खुर्च्या उभवू नयेत असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
मला वाटतं पुण्यामध्ये आज मोठ्या प्रमाणावर पावसाचा अलर्ट आहे, त्या ठिकाणी प्रशासन अलर्ट होईलच. मी सुद्धा माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांशी, पालकमंत्री अजितदादा आहे त्यांच्याशी बोलेल, पण मला वाटतं त्यांनी या यापूर्वीच पालकमंत्री म्हणून त्याची दखल घेतली आहे, मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली आहे. तर जी काही परिस्थिती तयार होईल त्याला परिस्थितीला प्रशासन त्या ठिकाणी योग्य पद्धतीने काम करेल.
तर या सगळ्यावरून सुप्रिया सुळेंनी नेमकी काय टीका केली आणि मुरलीधर मोहोळ यांनी त्यांना काय उत्तर दिलंय पाहूया.
सकाळपासूनच माझं प्रशासनाशी बोलणं झालेलं आहे, कलेक्टरांशी माझं बोलणं झालं आहे. त्यानंतर चॅनलच्या माध्यमातून मुरली मोहोळ जे आज केंद्रात मंत्री आहे त्यांच्याशीही माध्यमातून संपर्क झालेला आहे. आणि अर्थातच आत्तापुरतं पूर्णपणे राजकारण बाजूला ठेवून आज प्रशासनाची मदत करून आज जो सामान्य माणूस सरकार आणि च्या चुकीमुळे आता त्यांची जी अडचण झालेली आहे याच्यात पूर्ण ताकदीने आमचे सगळे सहकारी पदाधिकारी हे सरकार आणि पुणेकरांना मदतीसाठी पूर्ण ताकदीने उतरले. जी काही मदत आम्हाला करता येईल किंवा लोकांना त्या पाण्यातून बाहेर काढून एक सुरक्षित जागेवर नेण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने प्रशासनाला जी काही मदत करावी लागेल ती पूर्ण ताकदीने आम्ही करणार आहोत.
तर पश्चिम महाराष्ट्राचा जो घाटमाथा आहे इथं प्रचंड प्रमाणावर पाऊस पडतोय आणि प्रशासन पूर्णतः या ठिकाणी फेल झालेलं आहे. कसल्याही पद्धतीचं नियोजन झालेलं नाही. वास्तविक पाहता हवामान खात्याने तीन चार दिवस झालं अतिवृष्टी होणार आहे याचे संकेत दिलेले होते. त्या दृष्टिकोनातून प्रशासनाने कामाला लागायला पाहिजे होतं, परंतु केंद्राच्या कुठल्याही योजनेत जसं बिहारला आणि आसामला पैसे उपलब्ध करून दिले पुराच्या पाण्याचं नियंत्रण करण्यासाठी आणि ज्या भागात पाऊस काळ कमी आहे अशा भागात वळवण्यासाठी, तर महाराष्ट्राला का दिलेलं नाही आहे? या ठिकाणी सगळ्या बाजूने नैराश्य दिसून येते आणि कसल्याच पद्धतीचं नियोजन शासनाकडून झालेलं नाही हे दिसून येतं.
माझी पुणेकरांना हीच विनंती आहे की आपण थोडी काळजी घेऊया. रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. शक्यतो नदीच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तिथल्या मंडळींनी थोडंसं अधिकची काळजी घ्यावी. ज्या ठिकाणी पाणी घुसलंय, ज्या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय, अशा मंडळींचं, अशा कुटुंबाचं स्थलांतर करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपाचं महापालिकेची शाळा, महापालिकेच्या अनेक समाज मंदिरं, काही मोठे मोठे हॉल्स याची व्यवस्था महापालिकेला करायच्या सूचना आपण दिलेल्या आहेत आणि त्यामुळे पुणेकरांनी काळजी घ्यावी एवढीच विनंती आपल्याला. सगळ्या सूचना वारंवार आपल्याला प्रशासनाच्या माध्यमातून मी एक आपला लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या सगळ्या सोशल मीडियाच्या सगळ्या हँडल्स हँडल्सवरनं दिल्या जात आहेत.